एक दुःखद बातमी आपल्या हाती आली आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, जनसामान्यांचे दातृत्वशील नेतृत्व विठ्ठलराव शंकरराव चासकर साहेब यांचा सोमवारी सकाळी 7 वाजता अल्पशा आजारानं निधन झालंय. विठ्ठलराव चासकर यांच्या अकाली जाण्यानं संपूर्ण akole तालुक्यावर शोककळा पसरली आहे. स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांचे akole तालुक्याच्या जडणघडणीत मोठा वाटा राहिलाय. स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांनी अमृतसागर दूध संघाचे मॅनेजरपद, akole panchayat समितीचे सभापतीपद, akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे 2005 ते 2008 या कालावधीत अध्यक्षपद, दूधगंगा पतसंस्था संस्थापक अध्यक्ष, अगस्ती रुरल एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त अशी अनेक पदं भूषवली. akole तालुक्याच्या शिरपेचातील मुकुटातील अनेक रत्न गेल्या 2 वर्षांपासून निखळली आहेत. त्यातील एक महत्त्वाचं रत्न म्हणून विठ्ठलराव चासकर यांची ओळख होती. अगस्तीचे vice chairman Ashokrao Bhangare, comrade Shantaram Walunj, ज्येष्ठ नेते मीनानाथ पांडे, रावसाहेब पाटील शेटे यांचंही अलीकडेच निधन झालं. या सर्व मान्यवरांचे akole तालुक्याच्या जडणघडणीत मोठं योगदान राहिलंय. त्यातच आज विठ्ठलराव चासकर यांच्या निधनाची वार्ता कानी पडल्यानंतर अकोलेकर सुन्न झालेत. चासकर साहेबांवर आज सोमवारी सायंकाळी 5 वाजता मेहेंदुरी येथील प्रवरातीरी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. आदरणीय विठ्ठलराव चासकर साहेब यांना akole times परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. आदरणीय चासकर साहेबांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा थोडासा प्रयत्न akole टाईम्सने केलाय, नक्की बघा.
या ठिकाणी आपण दूधगंगेचं देखील या ठिकाणी एक छोटंसं रोपटं लावलं आहे. त्या पद्धतीनं हे रोपटं देखील चांगल्या प्रकारे वाढतं आहे.
आर्थिक पतसंस्थेमध्ये निवडणुका लावणं, राजकारण करणं ही चुकीची गोष्ट आहे. परंतु या तालुक्यात हा जो पायंडा पडलेला आहे तो वेगळ्या कारणाने पडला आहे.
चासकर साहेब आणि भाऊ पाटील नवले यांनी प्रयत्नांना जे काम केलं त्या कामाला शुभेच्छा व्यक्त करतो.
विठ्ठलराव चासकर साहेब हे पतसंस्था चळवळीचे आमच्या सर्वांचे म्होरके होते, तेव्हा पण आणि आज पण.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.